नमस्कार, हे आहे Title News network आणि आपण पाहत आहात आमदार राजू पाटील नवघरे यांचा झंझावात. दांडेगावकरांच्या टीकेला दिले सडेतोड उत्तर. दांडेगावकर विरुद्ध नवघरे यांच्यातील संघर्ष झाला सुरू. पहा टायटल न्यूज नेटवर्कचा सविस्तर वृत्तांत. वसमत विधानसभा मतदारसंघात माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर विरुद्ध आमदार राजू पाटील नवघरे यांचा संघर्ष होणार हे स्पष्ट आहे. माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांनी शिवस्वराज्य यात्रेच्या वेळी आमदार नवघरे यांच्या विरोधात बोचरी टीका केली होती. या टीकेमुळे हळव्या मनाचे आमदार नवघरे हे व्यथित झाले होते. आसेगाव येथे आमदार नवघरे यांच्या समर्थकांनी भव्य मोटरसायकल रॅली काढली होती. यावेळी घेण्यात आलेल्या बैठकीत आमदार नवघरे यांनी दांडेगावकर यांच्या टीकेला जोरदार सडेतोड उत्तर दिले. नवघरे यांच्या आक्रमक भाषणाने निवडणुकीतील धाम रणधुमाळीला सुरुवात झाली आहे. आमदार नवघरे काय म्हणाले या बैठकीत, सविस्तर वृत्तांत पहा Title News network सोबत.
मोटरसायकल रॅली निघाली होती आणि निश्चित त्या मोटरसायकल रॅलीमध्ये दत्ता मामाला पाठीमागं बसून मी गाडीवर इथपर्यंत आलो आणि आज तुमच्या सगळ्यांचे त्या निमित्तानं दर्शन झालं. सगळ्या सर्कलच्या आढावा बैठका चालू आहेत. जवळपास पाच सर्कल झाले का पाचवं आहे, पाचवं सर्कल हे आणि या सर्कलच्या माध्यमातून हे सगळेजण जाऊन सांगायला आपण साडेचार पावणे पाच वर्षामध्ये आपल्यासाठी काय केलं ते. मला असं वाटतंय स्टेजवरच्यापेक्षाही खालच्या माणसाला सगळंच माहिती. असं का मामा राजू नवघरेनं या पावणे पाच वर्षात जे काय दिवे लावले, मागच्या काळामध्ये जे काही कोणी मोठी माणसं आमदार होते, कारखान्याचे चेअरमन होते, मंत्री होते, त्यांनी काय काम केलं, तुमच्या गावचा सरपंच काय काम करतो, जिल्हा परिषद सदस्य काय काम करतो, हे सामान्य लोकांना आपल्यापेक्षा जास्त माहित असतं. आम्हाला वाटतं आम्ही पांढरे कपडे घातले म्हणून आम्ही नाही हुशार, पण मतदान देणारे तुम्ही आहेत, त्यामुळे तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती आहेत. त्याच पद्धतीने पावणे पाच वर्षामध्ये आम्ही जे काही तुमच्यासाठी करता येते ते काम करण्याचा प्रयत्न केला. हे काम करत असताना सामान्य माणूस केंद्रबिंदू म्हणून त्या पद्धतीने काम करत असताना आपण बघत असताना की आपल्या गावातून आता बघत सगळीच मंडळी बाकीच्या गावातून आली. मी थोडक्यात सांगतो की पावणे पाच पाच वर्षामध्ये तुम्ही दिलेल्या एका मताच्या अधिकारातून आसेगावमध्ये काही विकास कामं असतील, सुनेगावची काही विकास कामं असतील, हिवऱ्याचे काही विकास कामं असतील, त्यामध्ये प्रत्येक गावामध्ये व्यायामशाळा असू द्या, प्रत्येक मंदिराबरोबर तुम्ही आम्ही जिथे डोकं टेकतो त्या ठिकाणी सुशोभीकरण असू द्या, बौद्ध समाजाचं तिथे सभागृह असू द्या, अण्णाभाऊ साठे यांच्यासाठी गुंजला असेल, त्याच्यानंतर आता टाकळीला आपण मंजूर केले हे सभागृह असू द्या, ज्या ज्या समाजासाठी तिथे त्यांचे लेकी बाळीचे लग्न होतात, काही सांस्कृतिक कार्यक्रम होतात, धार्मिक कार्यक्रम होतात, त्या प्रत्येक ठिकाणी तिथं निधी देण्याचं आपण काम केलेलं.
एकाही कामाचं भूमिपूजन मी केलं नाही. आसेगावला श्रीकृष्ण मंदिराच्या तिथं आपण निधी टाकला, आपण इकडे येताना निधी टाकला, आपल्या एकाच्या माध्यमातून टीका टिप्पणी सुरू करायला सुरुवात केली. मी अजून त्यांचं कधीच नाव सुद्धा घेतलं नाही भाषणामध्ये, कारण माझं माझं एवढं भांडवल आहे की मला लोकांबद्दल बोलायचं कामच नाही. शेषराव बाबा तुम्ही तर बसलेले, मी तुम्हाला स्वाभिमानाने सांगतो की लिंगायत समाजाच्या दासीन मठाच्या कार्यक्रमासाठी असेल, दासीन मठाच्या सभागृहासाठी असेल, तुमच्या तेली मठासाठी असेल वसमतला, त्याच्यानंतर आपला थोरला मठ असेल, या मठासाठी मागच्या चाळीस वर्षामध्ये ज्यांनी हिंदुत्वाच्या नावावर मतदान मागितलं असेल, ज्यांनी तिथं रोज तुमच्या गळ्यात हात घातलेले, त्यांनी एकही रुपया टाकला नाही. मी स्वाभिमानाने सांगतो की लिंगायत समाजासाठी आपण पंचवीस लाख रुपयाचा निधी थोरल्या मठात, पंचवीस लाख मठाचा निधी लासीन मठामध्ये, चाळीस लाख रुपयाचा निधी तेली मठामध्ये, तुम्ही जिथं जिथं म्हणून आपले मंदिर आहे धाराशिव पासून ते शिवपुरीपर्यंत आपण या सगळ्या ठिकाणी निधी टाकण्याचं काम केलेलं. फक्त हिंदू देव धर्माच्या याच्यासाठी आपण पैसे टाकलेत का? ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला घटना दिली त्या घटनेच्या माध्यमातून माझ्यासारखा कार्यकर्ता आमदार होऊ शकतो. कोणी सामान्य माणसाला इथं भाषण करायचा अधिकार शिवाय तुमच्या पद्धतीने केलं त्या पद्धतीने येऊ शकतो. ज्यांनी ज्यांचं आपण बघत असता की ज्यांच्यामुळे तुम्हाला आम्हाला मतदानाचा अधिकार भेटला, जगातला टाटा बिर्लाला आणि जगातला सगळ्यात श्रीमंत अंबानी असेल किंवा आमच्या आसेगावामधला एखादा रोजाना जाणारा माणूस असेल, या दोघांच्या मताचा अधिकार समान ठेवण्याचं काम कोणी केले? अण्णाभाऊ साठे सभागृह असतील, जे जे काही करता येईल ते आपण धनगर समाजाचे प्रश्न सभागृहात मांडण्याचा प्रयत्न केला. आपण बघितलं असेल की लिंगायत समाजासाठी महात्मा बसवेश्वर महामंडळाची स्थापना झाली पाहिजे, या संदर्भात आपण आवाज उठवण्याचं काम केलं. ज्या चंद्रचूड न्यायाधीशांनी दिल्लीमध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये बाबासाहेबांचा पुतळा असला पाहिजे या संदर्भात मागणी केली होती. मी ही मागणी केली की जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा सर्वोच्च न्यायालयामध्ये दिल्लीमध्ये असेल तर सगळ्या न्यायाधीशामध्ये सगळ्या न्यायालयामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा झाला पाहिजे. तुम्ही आम्ही सगळे ग्रामीण भागातील शेतकरी शेतमजूर आहेत, तुम्ही आम्ही सगळे अठरा प्रकार जातीचे बहुजन समाज म्हणून काम करतो. हे काम करत असताना तुम्हाला आम्हाला सगळ्या जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन चालायचं असतं. पण आता काळ असा आलाय की तुम्हाला मी स्वाभिमानाने सांगतो, काल सगळेजण म्हणजे तुम्ही मराठा आरक्षणावर बोलले आणि बोलल्यानंतर तुम्ही आता तिथं जाऊन त्याचा फायदा घेतला पाहिजे. मी म्हणलं मी जर एखाद्या समाजाविषयी बोललो असेल तर त्याची व्यथा म्हणून तिथं सभागृहात मांडली, कोण्या समाजाचा द्वेष म्हणून नाही मांडला. त्यामुळे मी राजकारणामध्ये कोण्याही समाजाच्या बाबतीमध्ये जाऊन पुढाकार घेणार नाही. जे जे काही करता येईल प्रत्येक गावामध्ये आता टाकळगावला आपण व्यायामशाळा दिली, टाकळगावची तरुण मंडळी इथं आलेली आहे, आपण इथे आसेगावमध्ये व्यायामशाळा दिली, पण कुठेही त्याचा गौगवा केला नाही.
हे तरुण पोरं, जे तरुण पोराला फक्त निवडणुकीच्या काळात वापरलं जातंय, या मुलांच्यासाठी सुद्धा सुदृढ तिथे शरीर झाली पाहिजे म्हणून आपण काम करण्याचा प्रयत्न केलाय. प्रत्येक गावात व्यायामशाळा झाली पाहिजे की ज्याच्या माध्यमातून हे तरुण पोरं कुठेही पुण्याच्या, दारूच्या, बिडीच्या, काडीच्या नादी लागलेलं पाहिजे. यायला सुद्धा तिथं पोलीस भरतीच्या माध्यमातून पुढे गेलं पाहिजे, त्यांनी सुद्धा तिथं मिलिटरी भरतीच्या माध्यमातून पुढे गेलं पाहिजे. हे सगळे काम करण्याचा प्रयत्न आपण त्या माध्यमातून केलेला आहे. त्याच्यामुळं निवडणुकीची राजकारणाची भीती आपल्याला वाटत नाही. लोक फिरायले, त्यांचे लेकरं आता दीडशे कोटीच्या कारखान्याचे अध्यक्ष झाले, ते भाषण करीत फिरायले, त्यांचे लेकरं मला आपल्याला उभं घ्यायचे का? काय जागी पाहिलं आम्ही तुमच्या आमच्या आमच्या मालकीचा ज्यांनी कारखाना घेतलाय, आता एक मोठे चेअरमन झाले आणि एक लहान चेअरमन झाले म्हणून मोठे चेअरमन आणि याला लहान चेअरमन म्हणायचं त्याला. राजू तो का मामा आहे आणि मामा काका आहे, आपल्या दोघांना काहीच नाही की रे. आणि तुम्ही आम्हाला तुम्ही आम्हाला भ्रष्टाचाराचे आरोप करायले.
आणि भ्रष्टाचाराचे आरोप करायले. मी स्वाभिमानाने सांगतो,
मी स्वाभिमान सांग मंदिरामध्ये उभा आहे, त्यांनी सांगितलं की बाबा काय टक्केवारीच्या बाबतीमध्ये आसेगावामधल्या कामं झालेल्या कृष्ण मंदिराचं काम कोणी केलं? आसेगावामध्ये सभागृह करत असताना आपल्या गावच्या सरपंचाला आपण पंचवीस लाख रुपयाचा निधी दिला. इथे मंदिरामध्ये येऊन त्यांनी सांगावं की आपल्याला त्याला दहा रुपये तरी खर्च आला. मळापूरमध्ये काल आपल्या मंडळीने तिथं सिमेंट रस्त्याचं काम केलं, जिम तिथे तिथे साहित्य आपण तिथं दिली. एका माणसाला तरी त्यानं चहा तरी कोणाला बाजूला का ते सांगावं. मी आता तुमच्याकडे राजीनामा देतो आणि पुढची निवडणूक सुद्धा मी लढविणार नाही, तुम्ही साबित करून दाखवा. आज इंदरगावची मंडळी आहे, राजूला बाजूला हो, बाकीच्या सगळ्या माणसाला विचारा, तुम्ही जिथं जिथं म्हणून आपल्याला शेत रस्ते असतील, पांढरे रस्ते असतील, या सगळ्यासाठी निधी तुम्हाला दिला आपण. तुम्हाला दहा रुपये खर्च आला का इंदरगावला सगळ्यांना बोलावं. तुमच्या इथला बंधारा झाला की नाही? आसेगावचा बंधारा झाला, इंदरगावचा बंधारा झाला, टाकळगावचा बंधारा झाला. जिथं नुसत्या भाषणामध्ये आम्ही ऐकत होतो की दहा वर्षामध्ये मागच्या की बाबा प्रत्येक नदी आणि सरळीकरण झालं पाहिजे, खोलीकरण झालं पाहिजे, बंधारा झाला पाहिजे. या आसेगाव सारखं म्हणून एखादा बंधारा केला असला तरी मी माझं नाव बदलून ठेवतो. जे जे काही करता येईल ते सामान्य माणसासाठी करण्याचा प्रयत्न केलाय. हे राजू नवघरेमुळे शक्य झालं नाही, हे तुम्ही दिलेल्या एका मताच्या अधिकारामधून आपण काम केलेलं आहे. मी स्वतः फुकट घेणारा माणूस नाही. आज मी सांगतो, मी तीन हजार लोकांच्या डोळ्याचे ऑपरेशन करू शकलो शशिराम, पण ते आमदारकीच्या अगोदर करू शकलो. पण तुम्ही दिलेल्या एका मताच्या अधिकारातून मी आज एवढं पुण्य कमवलंय की साडेतेरा हजार लोकांच्या डोळ्याचे ऑपरेशन करू शकलो.
मी एक हजार महिलांच्या गर्भपिशव्याचे ऑपरेशन करू शकलो. मी एक हजार लोकांना कॅन्सर, ज्याच्या घरी कुटुंबामध्ये कॅन्सर झालाय त्या माणसाच्या कुटुंबातली परिस्थिती जाऊन बघा तुम्ही किती वाईट असते, त्याला एक एक लाख रुपये मदत चायनात आपण करून देण्याचा प्रयत्न केलाय. जेव्हा सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष बालूबाबा डोरे, त्या अध्यक्ष प्रतिष्ठानच्या माध्यमातून दीड हजार लोकांना आपण आतापर्यंत आरोग्याची मदत दिली केलेली आहे. मग आपण कशाला घ्यायचे राजू? पंढरपूर यात्रेच्या माध्यमातून आपण पासष्ट हजार लोकांना पंढरपूरची यात्रा घडवू शकलो. आणि तुम्ही आता म्हणाले रामकृष्ण हरी, अरे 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 साहेब, तुमच्या तोंडातून कवा देवाचं नाव नाही आलं. अरे काय बोलायले तुम्ही? त्यांनी कालच्या भाषणामध्ये सांगितलं की यांना यांच्या तोंडाला रक्त लागलंय. मी माझ्या शरीरातलं अठरा बाटल्या रक्त, धनगर समाजाची बाई होती रामभाऊची आई, उमाकांतराव तुमचे पाहुणे, त्या महिलेचा तिथं गर्भपिशवीचं ऑपरेशन झालं होतं. वा साखरपुडा होता, येता येता मी त्या बाईला रक्त देऊन आलो. मला रक्त लागलं नाही तोंडाला, मी लोकांना रक्त देणारा माणूस आहे. मी तुमच्या लिंगायत समाजासाठी काम केलं, मी धनगर समाजासाठी काम करतोय, मी मराठा समाजासाठी काम करतोय. जे जे ग्रामीण भागामध्ये आणि शहरामध्ये अठरा पगड जातीचे लोक राहतात त्यांच्या सामान्य माणसासाठी काम करण्याचा प्रयत्न केलाय. मी या रुग्णवाहिकेच्या माध्यमातून तेरा हजार लोकांची जीव वाचवण्याची कामं केलेली आहेत. हे कुठून आले? हे सगळं तुमच्या एका मतामुळे करू शकलेलं आहे. तुम्ही सांगा की मी आतापर्यंत एखाद्या माणसाला रक्तदान केलं म्हणून. अशोक बाबा, फक्त लोक मोठे मोठेपणा खालचा खोटेपणा तुम्हाला लक्षात आला पाहिजे. जर या पद्धतीनं समजा जर मी खोटं बोलत असेल तर तुम्हाला मी सांगितलं, मंदिरामध्ये मी शपथ घेऊन सांगतो, तुम्ही पुढची निवडणूक सुद्धा लढणार नाही राजू बाबा. तुम्ही आम्ही सगळेजण वारकरी संप्रदायातले, या लोकांना काही अर्थ दिला गेला नाही. निवडणुकीच्या माध्यमातून पोळ्या बांधायच्या. आज तुम्ही बघत असाल की काही प्रमुख मंडळीला तिथं गावात येऊन ते सगळ्याला भेटीगाठी करायचे काम करायले. आणि आज जे जे काय करायचंय त्याला सगळ्याला राजू नवघरेची कॉपी मारावं लागती. दाजी मी सांगालो की आजपर्यंत कोणा कोणाला भेटायला गेलते, आजपर्यंत कोणाच्या तिथं अंत्यविधीला गेले, आजपर्यंत कोण्या एखाद्या माणसाला ऑपरेशन झालं त्याला भेटायला गेलते. पण निवडणुका आल्या या आठ पंधरा दिवसामध्ये, साडेचार वर्षामध्ये राजू नवघरे चांगला होता, पण या आठ दिवसात राजू नवघरे खराब काऊन झाला? साहेब, मागची निवडणुका येत असतात, निवडणुकीला जात असतात, निवडणुकीच्या माध्यमातून ज्यांनी ज्यांनी आपल्याला तिथं मदत केली त्या लोकांची काही कामं करायची असतात. पण गजू, आम्ही मतदार मतदारसंघामध्ये मला निवडणूक विधानसभेची झाल्यानंतर आमच्या आदरणीय नेत्यांना बोलून घेतलं. त्यांनी सांगितलं आसेगावच्या प्रमुखांनी तुमचं काम केलं नाही राजू, बरोबर आहे. टाकळगावच्या प्रमुखांनी तुमचं काम केलं बरोबर आहे, केलं नाही बरोबर आहे. मळापूरच्या तालुका प्रमुखांनी तुमचं काम केलेलं नाही बरोबर आहे, पण तुम्ही त्याला तालुका अध्यक्ष केला. मी एक शब्दाला नाही म्हणलो नाही, त्याच्यात माझी चूक आहे का?
शंभर टक्के माझी चूक आहे, तुम्ही नाही म्हणाले. तुम्ही जे काही म्हणले ते आम्ही हो म्हणलो. एवढा तुमचा आदेश पाळला आणि तुम्ही आम्हाला सांगायले की तुमच्या तोंडाला रक्त लागले. आमचं रक्त लोकांना दिलं म्हणून लोकांचे जीव वाचले. तुम्ही आयुष्यामध्ये काय केलं हो? लोकांचं रक्त पिऊन मोठं होण्याचं काम तुमच्या माध्यमातून झालेलं आहे. तुम्ही आम्हाला काय शिकवता? आताच त्यांच्या भाषणामध्ये त्यांच्या दाजीने सांगितलं शिवाय की पूर्ण सहकारी साखर कारखान्यामध्ये ऊस जाईल की नाही, काही कर्मचाऱ्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न चालू आहे. मी तुम्हाला सांगालो, मी पूर्ण कारखान्याचा संचालक आहे आणि इथं पाच जण आम्ही संचालक आहे. तुमच्या ऊसाची जबाबदारी आमची राहिली. तुमच्या ऊसाचा एक धान्या जरी राहिला, एखादा कर्मचारी तरी त्रास झाला तरी त्याची जबाबदारी आमची. आज कारखान्यामध्ये, काही कारखान्यामध्ये मी जे बोलायला ते सगळ्यांना बरोबर द्या. काही कारखान्यामध्ये काही मंडळी स्वतःच्या जवळच्या बगलबच्च्याला बोगस करार करून पैसे देण्याचं काम करायले, बरोबर आहे? पण मी त्यांच्या बाबतीमध्ये तक्रार करणार नाही. त्या माणसाला अडचणी असतील, पण माझ्या शेतकऱ्याला जर ऊसाच्या बाबतीमध्ये अडचण झाली, जर तुम्हाला बोगस करार करायचे असतील तर धाराशिव कारखाना आहे, तिथून तुम्ही तिथं वाटा. आमच्या कारखान्याचं सगळं साहित्य नेऊन तुम्ही तुमचा कारखाना चालू केला आणि आज आम्हाला गोष्टी करताय का? स्वाभिमानाने सांगतो, तुम्ही टोकाईच्या कारखान्याच्या बाबतीमध्ये बोलले, मी काय कोणाच्या बापाला घेऊन राजकारण करीत नाही. हे आता पोस्ट ग्रॅज्युएट झालेलं आहे. माझ्या आजपासून लोकांना माहित आहे. माझ्या आजोबा कैलासवासी गोपाळराव नवघरे ते पोस्ट ग्रॅज्युएट होते या तालुक्यामध्ये. आणि आज हे सांगायले की टक्केवारीवर मोठं झाले. मी सांगतो या राष्ट्रीय नेत्याला आणि याच्या बगल बच्च्याला, तुम्ही सातबारा दाखल, मी सातबारा दाखवतो चार पिढ्यांची. एकर नंतर या गावातील अपेक्षा लहान असेल तरच तुझं नाव तिथं नाव ठेवावं लागेल. चार चार पिढ्यापासून आम्हाला लोक ओळखतात. काही बगल बच्चे यायचे, कालचे सोयाबीनचे पोते विकायले तर चोरून हळदीचे पोते वगैरे येतात आणि हे आम्हाला गोष्ट सांगायला. काही प्रमुख मंडळींना मी सांगतोय, तुम्ही जर मी टक्केवारी घेतली म्हणत असाल तर या रस्त्याचं वीस लाख रुपयाचं काम तुम्ही केले. जर मला तुम्ही दहा रुपये दिले असते त्यामध्ये समजा तर मी दहा रुपयाचा मालिक असेल तर याच्यानंतर मी राजकारण करणार नाही. तुम्ही येऊन इथं समोर बोला, माघारी बोलण्याची पद्धत नाही. काही मंडळींना आता काही लोक स्टेटस ठेवायले म्हणून तुम्हाला तुमच्या पोराला दाबायले, काही लोक तुम्हाला उसाच्या बाबतीमध्ये दाबायले. पूर्ण सहकारी साखर कारखाना मया शेतामध्ये आहे, कोणाला भ्यायची गरज नाही. दोनशे गावातील शेतकऱ्याची जबाबदारी मी आजपासून घेतो. तुम्ही आमचं प्रेम पाहिले, तुम्ही आमची दुश्मनी बघा. राजू नवघरेच्या चार पिढ्याला लोक ओळखीतात. माझं रक्ताचं नातं तुमच्या सोबत आहे, त्यामुळे तुम्ही कुठून आले, काय केले, तुमचा इतिहास जर काढला तर तुम्हाला इथून पळून जायची येईल. तुम्ही आज बोलता आला ना, आणि तुम्ही असा दाबदबा करायचा प्रयत्न काही नाही करायचा नाही. काही मंडळी तुमच्या इथल्या लोकांना खुश करायसाठी म्हणले की दोन वर्षामध्ये राजू नवघरे कुठेही दिसणार बी नाही. हसायची गोष्ट नाही. एक बाहेरून आलेला माणूस तुमच्या रक्तमासाच्या माणसाला, तुमच्या पाहुण्याला, तुमच्या तुमच्या स्नेहाला, तुमच्या अठरा पगड जातीच्या लोकांना समजा जर असं बोलत असाल तर तुम्ही त्याची दखल शंभर टक्के घेतली पाहिजे. तू कुठून आलेला, मराठवाड्यात माझा एकही पाहुणा नाही असं स्वाभिमानानं सांगणारे लोक असते चेअरमन. उद्या तुम्हाला जाण्यासाठी दबाव येणार आहे, तुमच्या मुलीला तिथं याच्यामध्ये घेतलेलं आहे. आज तर उद्या तुम्हाला बोलून घेतील, पण एकाच संस्था उभी केलेली नाही. पूर्ण सरकारी साखर कारखाना उभा करण्यासाठी माझ्या आजोबाचा हात होता, या विभागातील शेतकऱ्याचा हात होता, कैलासवासी नागोबा कातोलेपासून ते या भागातील सगळ्या लोकांचा हात होता. या तालुक्यातल्या ज्येष्ठ मंडळींना राजकारणातून संपविण्याचं काम काही लोकांनी केलेलं आहे. श्री स्वतःचा नागरिक साहेबापासून, सखाराम बागेपासून, अंबादासराव भोसले साहेबापासून प्रत्येक माणसाचं राजकारणामध्ये डॉमिनेट करण्याचं काम केलेलं आहे. दरबारी राजकारण करणाऱ्या या माणसाला मी एक तरुण सांगतोय की तुमच्या सगळ्या लोकांनी आज स्वीकारले. आज तुम्हाला मी स्वाभिमानानं सांगतो, सामान्य माणसाच्या पायाकडे बघून मी काम करणार. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितलेलं शिवाजीराव की ज्याच्या घरापुढे चपलायचा ठीक मतदान आम्हाला पडतंय. कारण आम्ही तिथं बाबा तुम्ही त्या दिवशी धनगर समाजाचं आरक्षण काढला होता का, मोर्चा काढला होता का? आमचा तुमचा आमचा चेअरमन तिथं माझ्या समोर म्हणलेला आहे की तिथं या समाजाच्या लोकांना काय गरज नाही असते तिथं हे करायची नाही. तर मी तेव्हा तुमच्या संग आता गाडीवर बसतो, त्याच्या घरी जातो आता, त्याला विचारून म्हणला की नाही ते खरा जातीवादी कोण या तालुक्यामध्ये ते तुम्ही सगळ्यांनी तिथं ओळखलं पाहिजे. आज बघत असताना की तुमच्या समाजाकडे एखाद्या सभागृहाच्या आयुष्यात बांधलं का, एखाद्या सभागृहाकडे तिथं काम करण्याचा प्रयत्न तुम्ही केला का? आणि आज तुम्ही म्हणताय की मराठा समाजाचं मला मतदान पडणार, मुस्लिम समाजाच्या बाबतीमध्ये मला मतदान पडणार, तुमच्या तोंडातून एकदा तरी बाबा वाचा निघाली का? लोकांसाठी एखाद्या समाजाच्या प्रश्नाच्या संदर्भात तुम्ही कधी सभागृहामध्ये आवाज उचललाय का? पण दहा वर्ष तुम्ही काय केलं?
तसं नाही साहेब, ते कसं आहे, ते त्यालाच.
करतोय. काही मंडळी या पद्धतीने बोलून लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतायत. मी तुम्हाला एवढंच सांगतोय की साडेसात पाच वर्षामध्ये कोरोनाच्या अगोदर, कोरोनाच्या काळामध्ये यांचा कार्यकर्ता किंवा हे एखाद्याच्या मदतीने हे आले का याचं सुद्धा तुम्ही त्या बाबतीमध्ये निरीक्षण केलं पाहिजे. तुम्ही करत असताना गाड्याला घोड्याला कोण्या बाजूला बसवायचे या बाबतीमध्ये निश्चित काम केलं पाहिजे. पुढे सुद्धा भविष्यामध्ये जे जे काही करता येईल ते सत्तेत असलो तरी नसलो तरी, कारण एखाद्या आमदारकी आली का तू तर मारणारा कार्यकर्ता नाही, मी जमिनीवर पाय ठेवून लोकांचे काम करणार करताय आणि गेली तरी सुद्धा उद्या दुसऱ्या वाहनामध्ये बसून लोकांची सेवा करण्यासाठी, लोकांचे काम करण्यासाठी या विभागातून पहिल्यांदा एमआयडीसीच्या रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी, या विभागातील लोकांना वेगवेगळ्या प्रश्नावर लढण्यासाठी मी निश्चित काम करीन. काही लोकांनी तिथं कारखाना म्हणजे फक्त मलाच करावं आणि मीच काम करतो. आम्हाला म्हणले की पुढच्या काही काळामध्ये तुम्ही कारखाना शिकून घ्या आणि शिकल्यानंतर तुम्ही चेअरमन व्हा. तुमच्या पोरानं कुठं शिकला? कुठं शिकला पोरगा? तुमच्या बिट्याला तुम्ही धाराशिव दिला आणि आता त्यांनी सांगितलं अरविंद, तुमचा टोकाई टोकाई कोण्या बिट्टीला द्यायचा होता, कोण्या कंपनीला द्यायचा होता टोकाई? सगळीकडे तुमची नजर आणि तुम्ही आम्हाला रक्ताच्या बाबतीमध्ये बोलता. तुम्हाला ओपन चॅलेंज आहे, जिथं जिथं म्हणून काय काय करता येईल हे या लोकांसाठी करीन, राजकारणासाठी करीत नाही. आज आसेगावपासून मी राजकीय भाषणाला सुरुवात केली. तिथं बहुजन समाजाचे माणसं माझ्यासोबत आहेत, एखादा पांढऱ्या कपड्यावाला नेता माझ्यासोबत नसेल पण सामान्य माणूस माझ्यासोबत आहे. आणि याच्या जीवावर मी तुम्हाला सांगतोय तिथं की बाबा तुम्ही आज शिंदे सेनेवाले इथं केवळ तुम्ही बसतात, भाजपची काही मंडळी बसतात, पण मी सांगतो मी राजकारण करणारा माणूस नाही. कधी ह्या या पक्षाचा हा या कोणातरी विचाराचा तुम्ही बघितलं असेल की इथलेच लोक ते तुमच्या संग बी राहत होते, ते कोण्या पद्धतीने काम करत होते आणि त्यांना सुद्धा आम्ही सामावून घेण्याचं काम केलेलं आहे. कोणताही भेदभाव करणारे कार्यकर्ते आम्ही नाही. निश्चित तुमच्या सगळ्यांच्या सुखासाठी, समृद्धीसाठी, या विभागातील शेतकऱ्यासाठी भविष्यात सुद्धा काम करतो आणि तुम्हाला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करतो. एवढंच या ठिकाणी बोलतो, थांबतो. तुम्ही सगळ्यांना आमचे विचार ऐकून घेतले.